हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं का सगळे? चला भाऊ बहिणींना, मी काल आलती पूनम ताईकडं. काय बहिणीला सांगितलेलं, बहिणीनं काय ऐकलं नाही भाऊ बहिणीनं. बहिणीला म्हणत होती मी नको मला नको मला राहू दे म्हणलं, लावीन माझी मी इथं सलाईन. बरोबर आहे का नाही? माझी मी लावीन म्हणलं सलाईन इथं. आता काय दुखणं एकाएकी येतं, मग एकाएकी जातं का भाऊ बहिणींनो? नाही जात एकाएकी दुखणं. दुखणं एकाएकी येते पण एकाएकी जात नसतं दुखणं. आणि दुखणं म्हणजे असं येतंय की ती दु दुखण्याचं तुम्हाला सांगते कधी नाही झालेलं दुखणं येतंय, असं होतंय. आता काय माझ्या बहिणींच्या काल मला कमेंट काय आली ती माहिती आहे का रात्री? त्यांचं म्हणणं होतं की आंघोळ करून देवासमोर जा बाया, तुझं दुखणं जगाच्या वेगळंच आहे, तुला आंघोळीचं भान बी राहत नाही आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची मस्करी वाटते. तर मस्करी देवाची मस्करी नाही वाटत कुणालाच, तसंच मला पण वाटत नाही देवाची मस्करी. सगळ्याला सगळ्या गोष्टी समजत असतात, पण काय असतं ना भाऊ बहिणींनो, सध्या तर मला आहे ना म्हणजे माझी जी हाताची बोटं आहेत ना, हाताची बोटच माझी वळत नव्हती, कसलीच कसलीच वळत नव्हती किंवा पाय पण वळत नव्हतं. आणि पूर्ण आहे ना असं त तळात परत ही माझी बोटं, पायाचं तळवं, पायाचं पंज हे आहेत ना सगळं माझं सुजायचं. आणि अंगामध्ये आहे ना सगळं असं इन्फेक्शन झालेलं आहे पूर्ण शरीरावरती आहे ना, अशा बारक्या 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 हे आलेल्या आहेत त्या तसल्या फुटकुळ्या, जशा घामोळ्या येतात ना आपल्या शरीरावर तसं मला झालेलं होतं. मग काल माझ्या तिथं बी दवाखाना केलेला होता मी, पण भारीपैकी मला काय तिथं फरक पडलेलाच नव्हता त्या गोळींचा गोळ्यांचा. मग तुम्हाला सांगते अचानक पूनमताई माझ्याकडे आलती, ही तर तुम्हाला माहितीच आहे, कारण की तिनं मला सांगितलंच नव्हतं की ती येणार आहे किंवा येते. ती तुम्हाला सांगते पियाला दवाखान्यात काय ते पियाला शाळेत घालवलं हॉस्टेलला, हॉस्टेललाच काय बाया हो का काय बोलायचं ते सुद्धा खीर आहे ना माझ्या डोक्यात. तिला शाळेत हे केले सोडवलं आणि तुम्हाला सांगते तशी श्रीगोंद्यावरनं माझ्याकडे आली. मला काय माहीत नव्हतं की ती येणार आहे म्हणून, तिनं मला फोन बी नव्हता केला, अचानक आली. आता आल्यानंतर कोणाच्या बी मनाला चांगलंच वाटणार, आनंदच वाटणार ना. तसंच मला बी माझी बहीण घरी आली म्हणल्यानंतर आनंद झाला भाऊ बहिणींना. विषय असा झाला की बहीण पहिले लय वर्षात म्हणजे दोन अडीच वर्षात माझ्या घरी आली होती ती ती पण ती न सांगता आल्यामुळे मी काहीच करू शकले नाही. आणि तिनं सांगितलं असतं तरी पण मी काहीच करू शकले नसते, कारण की मला आहे ना तुम्हाला सांगते मला काय स्वयंपाक हे झालं तरी मला काय बनवायलाच येत नव्हतं हाताने हे ना. तरी पण त्यातून हो का तुम्हाला सांगते माझ्या परिस्थितीतून आहे ना जसं मला जमलं तसं. आणि ते मस्त म्हणत होती की मी स्वयंपाक हे करते, पण राहू दे म्हणलं.
बरोबर आहे का नाही? जाऊ दे, आपण एखाद्या बारीला नक्कीच. पण ती सहसा जास्त कसं लेकरा बाळात नाही ना, तिचं येणं होत नाही हो. ती आलती, मी आजार आहे म्हणून आली होती मला भेटायला बघायला. म्हणजे तिचं म्हणणं काय होतं की मी तुला भेटायला बी नाही आली आणि बघायला पण आले, मी तुला घेऊन जायला आली. ते मला घेऊन जायलासाठी म्हणजे इकडं न्यायला ती मला आलेली होती. तर मी तिला म्हणलं की अगं माझी परिस्थिती पण नाही म्हणलं एवढी बरोबर, म्हणलं मी एवढा लांबचा नाही प्रवास करू शकत, म्हणलं राहू दे, म्हणलं जा, म्हणलं तू नाही तर राहा, म्हणलं तू माझ्यापाशी दोन चार दिवस तिथंच लावू म्हणलं आपण सलाईन हे. तर ते म्हणले नको, तिथं पोरी घरी आहे त्यांच्या म्हणली तू. तिनं काल तुम्हाला सांगते बळबळ मला गाडीवर टाकून आणलेले, कसं बळबळ गाडीवर टाकून आणलेलं आहे. आणि कसं असतं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, आपलं काय असं देवाने तुम्हाला सांगते काय लय हे नाही माझं, देवाने माझं चांगलंच आहे, दोन घास सुखाचं खातीया, चार पैशाचं काम करतीया. पण वाईट परिस्थिती म्हणजे कसं हो का, दुखणं ही शरीर आहे, शरीराचं तुम्हाला सांगते दुखणं सांगून येत नसतं. येतं का दुखणं आपल्याला सांगून? नाही येत. तसंच मग असंच वाईट दिवस येते तर वाईट दिवस जाते तर काय. पण प्रत्येक आपल्याला आपल्याबरोबर माणूस कसा वागतोय कसा नाही, प्रत्येक माणूस आपल्याबरोबर कसा वागतोय हे कायम लक्षात राहत असतं हो माणसाच्या, लक्षातून जात नसतं, बरोबर आहे का नाही? आता काय माझ्या बहिणींचं असं म्हणणं होतं की योगिता तुला पूनमने नेहमी साथ दिलेला आहे, तर हो माझ्या बहिणीने मला नेहमी साथ दिलेला आहे भाऊ बहिणींना, मी कधी नाही म्हणते तिनं साथ नाही दिली म्हणून, दिली माझ्या बहिणीनं मला साथ, दिल्यावर दिलंच, नाही म्हणल्यावर नाहीच. आता मला सासरचं आणि माहेरचं बी सांगतात बरं का, बरेच काय म्हणतात की आता रात्री मी इकडं आली, रात्री इकडं आली की तुम्हाला सांगते मी आल्यावर एक शॉर्ट व्हिडिओ काढला गाण्याचा आणि ती टाकला होता, तर तेव्हा मला कमेंट काय आल्या ते सासरी म्हणजे सासरी हिला काय, सासरी हिला नीट राहू वाटत नाही, सासरी हिला बारा आजार येतात, सतरा आजार होतात, सा सासरी कधी खुश नसते आणि बहिणीच्या इकडं माहेरला आल्यावर कशी खुश होते, असं त्यांचं म्हणणं आहे. पण ती तुमचा दृष्टिकोन आहे ना तसा बघण्याचा, त्यात माझी काय चुकी आहे? मी जशी माझ्या सासरी असते ना तशीच मी माझ्या इथं पण असते, बहिणीच्या इकडं बी असते, माहेरला पण असते. विषय एवढाच असतो की आता इथं कसं चार माणसं असल्यानंतर आपण हसून खेळून राहू शकतो, बरोबर आहे का नाही? चार माणसं आता माझी बहीण ही असल्यावर कसं मी हसणार बोलणार, परत असा अनेक विषय निघते तर त्या विषयावरती बोलणं चालणं होतं, त्यावरती हसी मजाक होतो. तसं मी घरी घरी काय त्या भिताडांना बोलत हसू का? आणि तुमचं ससं आता भलं आम्ही तुम्हाला सांगते आमच्या नवरा बायकोत बोलणं चालणं हे होतं, मग आता तुमचं दाजी काय एवढं सोशल मीडियावर नसते तर ते काही जास्त व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये नसते, तर त्यामुळं व्हिडिओ काढायचा विषयच येत नाही, बरोबर आहे का नाही? जसं माझं एकटीच असते तसं व्हिडिओ असते, तर कधी कधी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमचं दाजी असते तर पण आता जर माणसाला दृष्टी वाईट बघायचा दृष्टिकोन हे लागलेला असतो आणि ते ज्या चुक्या नसतील त्या चुक्यातच माणसाला ओढून धरायचं असेल तर त्यात माझी तरी काही चुकी आहे का? नाही चुकी ना. आता म्हणतात की बहिणीच्या इकडे आल्यावर आवाज वाढला असं म्हणतात बरं का मला. अव तुम्हाला कसं सांगू, स्लापाच्या घरामध्ये पत्र्याच्या घरामध्ये फरक असतो. मी माझ्या हाय असं आवाजामध्ये बोललं तर ते आवाज मोठा वाटतो व्हिडिओमध्ये, त्यात माझी काही चुकी आहे का? नाही चुकी ना. आता काल तुम्हाला सांगते दवाखान्यात येता येता दवाखान्यात आलो आम्ही. म्हणजे डॉक्टरांनी जरा भारीपैकी मला गोळ्या दिल्यात बरं का. आता सकाळपासून मला काय नाही बरं का, पण माझ्या परत आता ही हात जवळ ती गोळ्याचा अंश आहे ना तर मला काय ही व्हाय नाही बरं का, जाणवा नाही. पण आता सकाळी तुम्हाला सांगते रात्री मी गोळ्या खाल्ल्या होत्या. सकाळी मला उठता बस म्हणजे उठायला आलं, मला लवकर उठायला आलं आणि जे माझ्या हाताची बोट आहेत ना ही पण अशी अशी व्हायला लागली. पण आता तुम्हाला सांगते गोळ्याचा असर संपलेला आहे. मला परत जसंच होतं म्हणजे जसं मला होतंय ना तसं मला जाणवायला लागलं आहे परत. पण बघू आता मला अजून गोळ्या खायच्या ते तीन दिवसाचा मला हे दिलेला आहे त्यांनी कोर्स, तीन दिवस कोर्स करायचा. त्यानंतर ना मग बघू रक्त हे चेक करायचं ना. असं पूनमताई म्हणली होती की डॉक्टरांना पण इथं डॉक्टर चांगला आहे तर त्या डॉक्टरांना बोलवून सलाईन पण लावायची भाऊ बहिणींना मला. जाऊ द्या मरू द्या, आपणच कमावणार आहे ना आपणच घालवणार आहे. जीव सुखी तर सगळं सुखी, ते म्हणत नाही ते जीव जर सुखी असेल तर माणूस चार पैशाचं काम करू शकतं आणि सगळ्या गोष्टी होऊ शकतं. न का आता हे परत अशा आगा व्हायला लागले माझ्या हाताची ह्याची आणि बोटं सुजायला लागली परत. म्हणजे हे नेमका काय प्रॉब्लेम काय नेमकं चाललंय काय शरीरात काय कळायलाच मार्ग नाही बाबा. गोळ्या खाल्ल्या की तुम्हाला सांगते एकदम ओके होतं या. आणि मी म्हणते की चांगलं असल्या माणूस चांगलंच म्हणते. गोळ्या खाल्ल्या की सगळं क्लिअर कट होतंय आणि गोळ्याचा असर संपत संपत आला का नाही परत हाच चालू होतंय. आता परत आहे हो का अंगाची पूर्ण खाज व्हायला लागली, हात सुजायला लागलं परत माझं. दुखणं तर कसं आहे माहिती आहे, फक्त हाताच्या पंजावर आणि पायाच्या पंजावर आणि जी जेवढ्या शिरा आहेत ना जेवढ्या अशा नस आहे ना पूर्ण असं दुखतंय सगळं, हड्डी ही दुखती सगळे माझी. असू दे चला, जे आपल्याच्यानं होतं होईल एवढं तर आपण करतच राहायचं. आणि बहिणीला मी म्हणलं होतं मी तिथंच थांबते नको म्हणलं होतं. आता काल भावा बहिणींना मी इथं आली, मेहण्यानं दोन शब्दसुद्धा क म्हणजे ते म्हणतात ना फुकाटच्या तोंडाने विचारलं पण नाही, कसं आहे कसं नाही बरं आहे का, अजिबात नाही. आम्ही घरातून ती बाहेरनं तरंगतात असं असतं कुठं. मग भावा बहिणीनं उगाच वाटतं हो आपल्याला. आणि तसं बी त्यांचं काय म्हणणं आहे की त्यांच्या बायकोला मी सांगून शिकवून हे करते म्हणून, त्याला सांगून शिकवून तिला सांगून शिकवून हे करायला ते काय एवढी ही इडी हवे तेव्हा माझं ऐकत बसल तेव्हा. ती मनाची लय शानी आहे. आणि माझा काय संबंध तिला सांगायचा आणि शिकवायचा? सांगा तुम्ही मला, माझा काय संबंध आहे का तिला सांगा शिकवायचा? उलट मी जर तिकडे असले तर सहसा आमचं जास्त बोलणं पण होत नाही भाऊ बहिणी. केव्हा तिला सांगा शिकवत बसत, ती तिच्या परपंचामध्ये, मी माझ्या परपंचामध्ये, हे का नाही? पण ते माणसाचं ते म्हणत नाही ते जी माणूस स्वतःच्याच मनाला माणूस खातं, त्यामुळं माणसा समोरची माणसं चुकीची दिसते ती, असं काय असतं. तर असू दे चला. मग ह्या कारणामुळं तर मला असं वाटतं की टाळाटाळ करत होती मी, नको वाटत होतं मला यायला. आपलं कसं आपल्या घरी आपलं जसं असेल तसं का नाही. जाऊ दे मग आता काय नाही आपण कोणाला हे करू शकत, जास्त बोलू शकत.